नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण घरगुती पद्धतीने पावभाजी कशी करायची ते बघणार आहेत. जरी आपण घरगुती पद्धतीने करत असाल तर त्याची टेस्ट एकदम हॉटेलसारखी येते. आज आम्ही आईकडे गेलेलो, तर आईंनी पावभाजीचा बेत केला होता. त्यासाठी आई सर्व भाजीपाला वगैरे घेऊन आली होती आणि जे पावभाजीसाठी लागणारं साहित्य आहे मी ते दाखवत आहे तुम्हाला. त्यासाठी इथे फ्लावर, टोमॅटो, बटर, पावभाजी मसाला, नंतर बीट बीट आपल्याला बीट टाकल्यामुळे पावभाजीचा रंग खूप छान येतो. शिमला मिरची, लसूण असा सर्व भाजीपाला आईंनी घेऊन आली होती. त्याचबरोबर पाव पण घेऊन आली होती. आणि रात्री आईंनी वटाणे भिजत घातले होते, ते वटाणे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ते आपण कुकरच्या भांड्यामध्ये टाकणार आहेत. कुकरमध्ये पटकन पावभाजी होईल. कुकरमध्ये वटाणे स्वच्छ धुवून टाकले होते आणि बटाट्याची साल वगैरे काढून बटाटे दोन भागामध्ये कट करून बटाटे त्यामध्ये टाकून घेतले आणि दोन ग्लास पाणी घालून त्यामध्ये कुकरचं झाकण लावून एक दोन ते तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. जर तुम्ही दोघां तिघांसाठी पावभाजी करत असाल तर सर्व साहित्य एकत्रच टाकून पावभाजी बनवू शकता. पण आज आम्ही ते सर्व फॅमिली मेंबर जमलेले त्यामुळे जास्त बनवायची होती म्हणून असं अलग अलग शिजवून घेतलेलं. वटाणा आणि बटाटा शिजलेला आहे. नंतर आपण शिमला, बीट आणि फ्लावर कुकरमध्ये शिजवून घेतलं. फोडणीसाठी साहित्य अद्रक, लसूण, टोमॅटो कट करून त्याची पेस्ट करून घेतली. कांदा कट करून त्याचीही पेस्ट बनवून घेतलेली. नंतर वाटाणा आणि बटाटा शिजलेला तो आपण मॅश करून घेतलेला आहे. एकदम बारीक सॉफ्ट करून घ्यायचा. आता पावभाजी फो फोडणीसाठी तयारी करत आहे. तर त्यामध्ये तेल, थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि एकदम हॉटेलसारखी टेस्ट येण्यासाठी बटरचा नक्की वापर करा, त्यामुळे पावभाजीला एकदम छान टेस्ट येते. मी अमूलचं बटर वापरलेलं आहे. थोडं तेल आणि अर्धं बटर त्यामध्ये टाकून बटर वितळवून घ्यायचं.
नंतर आपण जे अद्रक आणि लसण घेतलं होतं त्याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आणि ते तेलामध्ये सोडून घ्यायचं आणि छान परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा कलर असं लालसर येईल तोपर्यंत परतून घ्यायचं. कांदा आपण कांद्याची पण पेस्ट केली होती, छान परतून घ्यायचा कांदा पण. कांद्याला लालसर रंग येईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचं. तर आपण इकडे आपलं भाजी म्हणजे शिमला, फ्लावर आणि बीट हे शिजत घातलं होतं, ते थंड होण्यासाठी शिजलेलं आहे ते आपलं, आणि थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात, म्हणजे ते पटकन थंड होईल आणि आपण त्याला मॅश करून घेऊयात नंतर. इकडे आपला कांदा पण फ्राय झालेला आहे. नंतर आपण जी टोमॅटोची प्युरी केली होती ती त्यामध्ये टाकून घ्यायची आणि छान त्याला एक जीव मिक्स करून घ्यायचं. त्याला तेल सुटेपर्यंत मिक्स करून घ्यायचं. आपण इथे सुहाणाचा पावभाजी मसाला वापरलेला आहे. खूप जास्त जणांसाठी बनवत आहे त्यामुळे मी पन्नास ग्रामचाही मसाला वापरलेला आहे. मसाला त्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं. तिखट तिखट तुमच्या आवडीनुसार, मी घरगुती तिखट वापरलेला आहे, तुम्ही बेडगी मिरचीचं सुद्धा तिखट वापरू शकता, त्यामुळे रंगही छान येतो आणि तिखटपणा कमी असतो त्यामध्ये. वरून थोडंसं बटर टाकून घेतलेलं आहे. आणि नंतर आपण जो वाटाणा आणि बटाटा मॅश केलेला होता तो त्यामध्ये टाकून घ्यायचा. आणि आपली भाजी थंड झालेली आहे, आपण तीही बारीक एकदम मॅश करून घेतलेली आहे. बीटमुळे एकदम कलर सुंदर आलेला आहे, त्यामुळे पावभाजीलाही कलर एकदम छान येतो. त्यामुळे कोणता फूड कलर वगैरे टाकायची काही गरज नाही त्यामध्ये. आणि भाजी सर्व एकत्र मिक्स करून घ्यायची. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. मीठ मीठ चवीपुरतं टाकून घ्यायचं. आणि भाजी श म्हणजे मिक्स करून झाल्याच्या नंतर त्यावरून थोडंसं बटर टाकून घ्यायचं. बटर टाकल्याच्या नंतर भरपूर अशी कोथिंबीर कट करून त्यावर पसरवून घ्यायची आणि एक दहा ते पंधरा मिनिट कमी गॅस करून आपली भाजी छान शि शिजवून घ्यायची. त्यामुळे भाजीचा रंग आणि चव, टेक्स्चर एकदम छान येतं. अशा प्रकारे आपली पावभाजी तयार आहे. आणि पाव तव्यावरती भाजून घेऊन तुम्ही सर्व करू शकता. आपली पावभाजी खूप सुंदर झालेली आहे. नक्की कमेंट करून सांगा पावभाजी कशी झाली आहे ती.